अ, नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण अ, प्रशांतशेठ भागवत यांच्या गोट्यावरती इंजांची मुलाखत घेण्यासाठी आलोय. एक थोडक्यात अ, नवीन नवीन तयारी चालू आहे इंजांच्या मागं, त्यांचा थोडक्यात परिचय करतोय आपण. काय नाव आहे याचं, कुठून खरेदी वगैरे केलाय?
आता अण्णा पटोळे त्यांनी आता मागच्या खेपत जी गाडी आणली ती त्याच्यातून ते वासूर त्यांनी चांगलं चालक आहे म्हणून शेटला फोन केल्यामुळे ते आणलं तिथून.
हम्म. दिले. हां हां,
त्याचं नाव काय अजून नामकरण नाही झालं, पडल्यावर त्याचं नामकरण होईल.
मग आत्ताच घेतलंय, <laughs> नामकरण होईन म्हणायचं. हम्म, हम्म. किती दिवस झाले आणल्याला? पंधरा वीस दिवस.
आता एक हा महिना महिना होत आला.
हा, अजून पळावलंच नाही, अजून त्याला तयार करायची चालली नाही का?
नाही अजून नाही, त्याला जरा थंडी आहे ना, त्याने अंग नाही धरलं त्याच्यामुळे.
हम्म, हम्म. या इकडे, आता काही सांगायची गरज नाही नाही का?
सांगायची गरज नाही. हा डमरू,
तुमच्या दावणीची शान आहे म्हणायचं थोडक्यात.
हा हा
डमरू, याचं काय नाव आहे?
डमरू, हा भैरू ससा, तो भैरू.
भैरव. हम्म, हम्म, हम्म.
हा उर्शातून हा आणि तो उर्शातले त्यांच्याकडून कांड घेतलं होतं त्यावेळेस.
याची कुठून कर? हां हां, नाही पळतच घेतली.
हा पळतच कांड घेतलेले ते, त्याच्यामुळे त्याची काय अडचण नाही.
आता कांड्या पळतात काय, कसं काय?
कांड्यावर हा इंजन पुढे धरले होते आम्ही याला डोरे बांबरवाडीला, तिथे एकच फेरी असल्यामुळं त्यांचं होऊन गेलं, बाहेर झाली ती एक नंबर घाटाच्या राजाला.
हं, हं. हं, हं. हं, हं. ठीक आहे, या. हा इंजान नाही का?
हा इंजन
याचं काय नाव आहे?
भैरव तो आणि हा हा एक संघ कांड्यात पळत होती दोन्ही, त्याच्यामुळे त्यांचं कांड चांगलं आकर्षक होते बारीक.
हा ना, संगत घेतलेलं नाही. हं, हं. खिलार हे
हा गेल्या वर्षी ह्याच्यातून घेतला होता, श करंजी ना रे, करंजी घेतला, पण त्याला बैलपोळाच्या पावसाच्या टाइम जरा पायाला दुखापत झाल्यामुळं त्याला जरा तब्येत खराब झाली.
बांधूनच. हं, हं.
तो कुठं पळतो काय?
तो कांडे आता या मागच्या सीझनला जवळजवळ बरेच घाट त्यांनी इंजन पुढं आणि वर्षातले हा एक सीझन अख्खा त्यांनी इंजन पुढं काढला.
कांड्यावरच. हां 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 इंजान पुढंच काढला. हां, याची कुठची खरेदी काय?
हा मल्हार शेठ चव्हाण आहे ना, त्यांनी शेठला पाठवून दिलाय सरपंच म्हणून.
हां हं, हं.
त्यांनी माग म्हैसूर गाडीतून आणले होते त्यावेळेस त्यांनी पाठवून दिले.
चांगला गरम आहे ना का?
हा चांगला तो पण पळतो चांगला.
हा कुठं कांड्यावरच का?
कांद्यावर हा दोन्ही कांदे पळतो तो, त्याची काय अडचण नाही.
हं, हं, हं. आणि घोडी मेन काय म्हणतात बैलगाड्यातलं आपल्या म्हणजे चार बैलात जर घोडीला लय महत्व मोठं महत्व आहे.
घोडी पाणी
हिची खरेदी वगैरे कुठून केलेली?
त्याची खरेदी जाधव त्यांच्याकडून शिंगे आणली होती, एक पाच सात महिन्याची असेल,
हां हां मग किती दिवस झाले आणलेला हिला?
आता दोन वर्षाची होईल ती.
हं, हं, हं.
शिंगीच होती, एक छोटी होती एकदम.
नमस्कार मित्रांनो, Nad gavakadchea यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रितेश चव्हाण आपलं सहर्ष स्वागत करतो. आत्ता आपण इंदुरी, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी ज्या बैलानं मावळ तालुक्याचं गाव म्हणजे थोडक्यात इंदुरी हे गाव किंवा मावळ तालुका असेल, पुणे जिल्हा आणि नगर जिल्ह्यामध्ये नाव केलं आणि एक त्याची वेगळी छाप बैलगाडा शर्यतीमध्ये निर्माण केली असा इंजान बैल, त्याची मुलाखत आपण घेण्यासाठी या ठिकाणी आलोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. माझ्याबरोबर प्रशांतदादा भागवत आहेत, जे इंजान बैलाचे मालक आहेत, त्यांचे सगळे सहकारी आहेत. चर्चा करतोय आपण कारण त्या बैलाचे एक म्हणजे थोडक्यात वेगळी रेकॉर्ड आहे. ते आत्तापर्यंत कोणत्या बैलाला मला वाटतं साध्य नसेल झालं, ते त्यांनी साध्य केले. तर तो त्याचा जीवन प्रवास वगैरे कसा, कुठून खरेदी केली, थोडक्यात आपण चर्चा करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सरपंच, पहिलं स्वागत तुमचं.
नमस्ते.
आता मला म्हणजे थोडक्यात इंजन कुठून खरेदी वगैरे कुठून केली होती काय?
इंजन बैल आहे ना, शिंगवे पारगाव इथून ढोबळेंचा आपण घेतलेला आहे.
हम्म.
त्यावेळेस त्याला साडे अकरा लाख रुपयाला आपण खरेदी केला होता तीन वर्षापूर्वी.
हम्म. तर घेतला त्यावेळेस मी कुठं पाहिला होता पळाचा वगैरे काय?
घेतला त्यावेळेस चिखलीच्या घाटात, टाळगाव चिखलीच्या घाटात दोन तीन दिवस बैल सातत्याने पळत होता.
हम्म.
आमचे बंधू स्वप्नील शेठ भागवत, बाळा सातपुते, किशोर चौधरी, मेद सूरज मेदरकर आणि स्वराज गावडे यांनी तो बैल पारखला होता.
हम्म.
त्यानंतर ते म्हणजे आपण असा असा बैल आहे आणि ते दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन त्या शेतकऱ्याला भेटायला गेले.
हम्म.
त्या बैलाला मागणी करण्यासाठी बरेच जण जात होते, पण बैलाचं पळ होती, पण बैलाच्या काही थोड्याशा शरीरातल्या अडचणी होत्या.
हम्म.
पायाला भोवरी, थोडंसं तोंड थोडंसं फिरलेलं आहे, तर अशामुळं बरेच जण विसार द्यायचे आणि पसार व्हायचे.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु आमच्या बंधूंना आवडल्यानंतर ते म्हणले आपल्याला घ्यायचा, आणि मग त्यावेळेस तो असा सकाळी जाऊन व्यवहार झाला आणि बैल घेऊन आले.
तर तुम्ही म्हणता तीन वर्षापूर्वी म्हणजे इंजन गोठ्यात आला, तुमच्याकडे आल्यानंतर कोणता घाट होता त्याचा पहिला काय?
पहिलाच आमचा बदलवाडीचा घाट होता.
हम्म.
आम्ही घरचे चार बैल करून एक नंबर केलते आणि तीन नंबर चार तीन नंबर फायनल झालते आमचे.
हम्म, हम्म.
तर इंजान म्हणजे नेमकं काय पाहिलं तुम्ही आता? जर त्याचा चेहरा वगैरे पाहिला तुम्ही जे म्हणताय बाबा जे शरीरात अं, वेगळं, थोडक्यात मित्रांनो थोडंसं तोंड वाकड वगैरे, बाकी जे गुण असतात ते बऱ्यापैकी तुम्ही म्हणता नाही, बा नुसतं फक्त पळच ब पाहिली.
हम्म. बैलाचं स्ट्रक्चर जे होतं, बैलाची लांबी, बैलाची पळी कधीच तुम्हाला कळणार नाही की बैल किती स्पीड घेतोय.
हम्म. हम्म, हम्म.
बैलाची खासियत अशी आहे, तुम्ही आज झोपा उद्या झोपा, त्याच्याबरोबरचा जेवढ्या ताकदीचा आहे त्याला कधी पण तो पोण तोंड पुढं काढण्याचाच प्रयत्न करणार.
हम्म, हम्म.
आणि बैल मागं राहिला तरी त्याची स्पर्धा असते की कधी आपण पुढं निघतोय.
हम्म.
बैल तुम्ही शेंड्यावर बघा, ज्या टायमाला विरुद्ध दिशेला निशाणा असतं त्या टायमाला बैलाची घाई असते की कधी मी घाट पार करतोय.
आता तुम्ही बोलताना म्हणताय ही गोष्ट म्हणजे थोडक्यात बैलगाडा मालका बऱ्याच जणांच्या लक्षात पण नाही आली, त्याचं स्पीड आतापर्यंत कोणालाच मोजता नाही आलं.
हम्म.
कारण अं, काय म्हणतात अं, एखाद्या बैलाला जर एवढं त्याच्या एवढं गाड्या आणायचं म्हणलं तर बाकीची बैल इतके हलत्यात, तोंड हलते, अंग हलते, हा एकदम अं, डांगांवर पळत जातोय. काय सांगशाल त्याच्या पळाबद्दल, काय सांगशाल?
बैलाला म्हणतो ना आपण एक प्रकारचं जे ठेवण, म्हणजे बैलाची लांबी, बैलाची उडी, बैलाची शिस्त.
हम्म.
आता आमचा बैल कधी पण घाटात गेला तर आम्ही कधी तुम्ही झुपताना बघितला असेल तर बैलाला अजिबात नाही, म्हणजे तुम्ही दोन्ही खांदी बैल चारही खांदी पळणारा बैल आहे.
हम्म.
उजवीला झोपा, डावीला झोपा, झोपणीव घ्या, झोपून ठेवा, असंच नको तसंच नको, त्याचं कधीच नाही. म्हणजे त्या त्याला जे म्हणतो ना आपण दैवत्व आहे, अशा हिशोबाने तो पळतो.
हम्म, हम्म, हम्म. <clears throat> आता बदलवाडीची सुरुवात तुमच्याकडे आल्यानंतर त्याचा रेकॉर्ड भरपूर मोठा राहिला, जवळजवळ पंच्याऐंशी घाट त्यांनी एक नंबरमध्ये भिडवली.
हम्म. हो हो बरोबर.
काय सांगशाल त्या यशाबद्दल, काय सांगशाल? एवढं सातत्य आतापर्यंत मला तरी नाही वाटत बैलगाड्यात कोणाला जमलं असेल.
आज खऱ्या अर्थानं त्याची सेवा करणारे सर्व सहकारी आहेत, आमचे मामा आहेत, सर्व बैलगाडा संघटनेचे पदाधिकारी आहे. आता कालचं उदाहरण सांगतो आम्ही, आमची स्पर्धा होती महाराष्ट्र केसरी कुस्तीची आणि दावडीचा घाट होता.
हम्म.
घरातली व्यक्ती नसताना देखील आम्ही एक नंबर केलं तिथं. एक सर्वांच्या सहकार्याने ही गोष्ट घडू शकते.
हम्म. पण अं, ज्यावेळेस अं, काय होतं आता समजा सातत्य होतं पंच्याऐंशी घाट एक नंबरमध्ये, ज्यावेळेस अं, बारी पडली पहिल्या घाटात, काय नेमकं काय चूक झाली त्या दिवशी?
चूक म्हणता येणार नाही त्या दिवशी.
हम्म.
त्या दिवशी पहिलीच गोष्ट, सुरुवातीला आरोळी व्हायची तर शेजारच्या माणसाने जुपणीला आरोळी न दिल्यामुळे बैल सुटून गेली.
हम्म. हम्म.
आणि त्या दिवशीचं वातावरण पावसाचं होतं आणि त्या दिवशी माझ्या ऑफिसमध्ये जी शेतकऱ्यांची रेल्वे लाईन संदर्भातली मीटिंग होती, सर्व शेतकरी कमीत कमी दोन अडीचशे शेतकऱ्यांची मीटिंग माझ्या ऑफिसला होती आणि रेल्वे लाईनला विरोध करण्यासाठी शेतकरी जमले असताना एक प्रमुख म्हणून त्या ठिकाणी येणं मला गरजेचं होतं.
हम्म. हम्म, हम्म,
ज्या टायमाला पहिल्यांदा जुपणी झाली ती घाटाच्या राजालाच बारी होती, पण काही चूक झाली असेल त्या चुकीनंतर बैलाला पायाला लागलेलं आम्ही कोणी नसल्यामुळे ते कोणाच्या निदर्शनात नाही आलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
पायी चालताना नंतर आम्ही त्याचं तथ्य शोधलं तर बैल ज्या टायमाला वरती गेल्यानंतर हरण्याने जुपणी उडवली आणि हरण्या जुपणी उडून मोकळा होतो त्या टायमाला बैलाच्या पायाला लागलेलं लक्षात आलंच नाही कुणाच्या.
हम्म.
आणि ते त्या दिवशीचं वातावरण असं होतं की कमिटी म्हणजे तुम्ही परत झोपा, आम्ही कोणी नसल्यामुळे ते लक्षात नाही आलं.
हम्म, हम्म.
आणि ज्या टायमाला पाऊस येतो म्हणून घाईघाई बैल आणली, बैलाची इजा झाल्यानंतर झुपणं हे म्हणजे ती चूक होती, पण ते कुणाच्या निदर्शनात नाही आलं आणि कुणाच्या मनी ध्यानी पण नव्हतं, त्यामुळे ती घटना घडली.
हम्म, हम्म. आता मला एक सांगा, मी आत्ता मित्रांनो घरात गेलो होतो, ट्रॉफ्या ठेवायला जागा नाही. काय सांगशाल इंजा इंजानबद्दल काय सांगशाल?
आज खरं त्याचं यश आहे, सगळ्यांचं यश आहे.
हम्म.
त्याच्यामुळं आमच्या कुटुंबाचं असन, आमच्या संघटनेचं असन, आमच्या गावचं असन, तालुक्याचं नाव सगळ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध झालं. आणि एक यशाची पावती सर्वांच्या सहकार्याची असते.
हम्म.
आज तो पळतोय म्हणून त्याची ठेवण करणारे असन, त्यासाठी दवाखान्याचं काम करणारे असन, त्याला रोज सोडवण करणारे असन, घाटात जाऊन झोपणारे असतील, या सर्वांचं श्रेय आहे. केवळ गाडा मालक म्हणून हा बैल काही एकटा प्रशांत भागवतचा नाही आहे, हा सगळ्या संघटनेचा बैल आहे.
हम्म, हम्म. हा तुमचा मोठेपणा आहे थोडक्यात, एवढा मोठा टॉपचा बैल पळतोय आणि तुम्ही ते म्हणजे एक स- सर्वसमावेशक क- बोलण्यात तुमच्या दिसते. तर मला एक सांगा, स्वभाव वैशिष्ट्य वगैरे काय सांगशाल, स्वभाव वगैरे कसा आहे इंजानचा काय?
आता बैल तुम्ही बघितला असेल तर बैलाची माणसं आले म्हणून बैल चिडतोय, तसं तुम्ही गोट्यात गेला तर बैल फार बारीक मुलांनी हात लावला तरी पण बैल मारणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बैलाची शांतता एवढी आहे, तुम्ही आम्ही स्पर्धेला जात असताना आमचा एक पण संघटनेचा कार्यकर्ता काठी असन, चाबूक असन, म्हणजे तुमचं आमचं चॅलेंज आहे की त्या बैलाला तुम्ही मारलेलं दाखवा आणि आमच्याकडनं दहा हजार बक्षीस न्या.
हम्म. हम्म.
म्हणजे ही जी एक प्रामाणिकता असते नंदीबद्दलची ती आमची आहे.
हम्म, हम्म. बरेच गुण असे नाही का, म्हणजे थोडक्यात अं, वेगळे मित्रांनो, म्हणजे बैलगाड्यात आता अं, तुम्ही म्हणताय मारलं तर म्हणजे जवळजवळ दहा हजार रुपये बक्षीस, ते तर स- गोष्ट समजा नंतरची राहिली, पण त्याची पळ सुद्धा पाहून अनेकांना म्हणजे आश्चर्यचकित होणारी गोष्ट आहे ही का बाबा एवढं गाड्या बैलाला कसं काय तुटते. आणि शेजारचा कसाही बैल असला तरी त्याच्यात धमक आहे ती, म्हणजे तो प्रत्येक आता शरीर जर पाहिलं ते एकदम मापात आहे बैल.
मापात आहे.
हम्म.
बैलाचं खाणं ठेवण एकदम आटोपशीर आहे.
हम्म.
अनाज तो बैल जास्त कधी खाणं होत नाही, ओव्हर खाणं, डबल डोस रतिबाचा. आमची जर रतीब पण एक टाइम दिला जातो. आता आमच्याकडे सगळी बैल आहेत, सगळी बैलं पळणारी आहेत.
हम्म.
आता डमरू आहे, त्यांनी पण एक नंबर फायनल केलेली आहे.
हम्म.
त्याच्या पायाला दुखापत झाली तर ते पायाला दिसतंय, तर बैल एक वर्ष बांधून होता, त्याच्या पायाला सगळी ट्रीटमेंट केली, प्लॅस्टर केलं, परत बैल कांड्यावर एक नंबर पळतोय.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्या चाकणच्या फायनलला बैल बाहेर गेल्यानंतर त्याने पिकअपवर उडी मारली आणि पिकअपच्या दणकेने त्याच्या पायाला मार लागला होता. आणि त्याच्यानंतर आम्हाला ते नंतर पुढच्या वर्षी लक्षात आलं, तोपर्यंत बैलांनी दुखावलं नाही, पण ज्यावेळेस परत पळ पळायला गेला तर ते दुखवायला लागला.
हम्म, हम्म.
मग ज्यावेळेस आपल्यासाठी नंदी पळताना त्याची सेवा आपलं करणं काम आहे, मग त्याच्यातले काय उणीवा आहे ते शोधून काढणं आणि त्यासाठी प्रयत्न करणं हे आमचं काम असतं.
आता <clears throat> म्हणजे थोडक्यात इंजानकडे येईन मी परत.
इंजांनी काय शिकवलं या मागच्या तीन वर्षात, काय सांगता?
संयम, शांतता आणि शिस्त.
हम्म. आतापर्यंत किती बक्षीस वगैरे मोठी?
आत्ता चार थार झाले आमच्या, चार थार, तीन ट्रॅक्टर झाले, पाच बुलेट झालेत आणि पस्तीस चाळीस टू व्हीलर झाले असतील.
हां, त्याच्या ट्रॉफ्या तर भरपूर मोठ्या, दहा दहा पंधरा पंधरा, मी तर म्हणतो दहा फुटाच्या पुढच्या ट्रॉफ्या जास्त दिसतात घरात.
आता वैशिष्ट्य त्याचं असं आहे, घोडेगावचा घाट हा पंढरी समजलं जातं आणि घोडेगावच्या घाटात लागोपाठ तीन वर्ष आमची घाटाचा राजाला बारी राहिलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मागच्या वर्षी तर सलग दोन दिवस म्हणजे साकोऱ्यांचा बंट्या संघ आणि दुसऱ्या दिवशी मल्हारी चव्हाण यांच्या कृष्णा संघ, म्हणजे दोन्ही दिवस एवढ्या फाडाच्या घाटात घाटाचा राजा राहणं हा जोक नसतो.
कृष्णा. हम्म.
आणि तिन्ही वर्ष आमचं नाव त्यांनी तिथं रोशन केलेलं आहे.
हम्म.
काल दावडीच्या घाटावर पण आपण पाहिलं असं, मागच्या वर्षी पण सगळ्यात आतून बारी म्हणजे अकरा चव्वेचाळीसहून एक नंबरची फायनल आमची झाली ती थारला.
मागच्या वर्षी हां. हम्म.
आणि ह्या वर्षी पण सगळ्यात आतून अकरा एकोणचाळीस थारला आम्ही एक नंबर राहिलो.
काय माहिती त्याच्या पळण्यामागं गमक काय एवढं सातत्य जर पाहिलं तर त्याच्या पाहून असं वाटत नाही.
आज त्याला दैवी योग आहे, त्याला दैवी शक्ती आहे आणि तो एक आपण म्हणतो ना आपल्या कुटुंबातला देव आहे.
हम्म, हम्म. बरं, कालच्या यशाकडे येईन मी. थार भरपूर सगळेच महारथी होते तिथं, अपेक्षा होती या यशाची.
हो, नक्कीच होती. कारण की ज्यावेळेस अकरा ऐंशी बारी झाली तर मी आमच्या संघटनेतल्या संघ सहकाऱ्यांसंग चर्चा केली.
हम्म.
त्यात मल्हारी चव्हाणला फोन केला, म्हणलं पहिल्या राऊंडला शेट्टे सभापतींचा बैल सुटताना थोडा आपला बैल ठेसाळला, आपले दोन तीन पॉईंट पुढे गेलेत, पण फायनलला खान बदलला तर नक्कीच फायदा होईल.
हम्म. हम्म.
आणि त्या पद्धतीने खान बदलल्यानंतर त्यांनी त्याचं ते घड्याळ करून दाखवलं.
आतापर्यंतचा एक म्हणजे त्याचा इतिहास आहे, खान बदलल्यावर काहीतरी वेगळीच जादू दाखवतो.
त्याला तो राग तयार होतो.
हां.
ज्यावेळेस मागच्या वेळेस पण पाईटच्या घाटात साकोऱ्यांचं आपलं प्रदीप टिंगरेंची एक नंबर घाटाचा राजा होती आणि फायनलला वॉमन इंजन होता.
हम्म.
त्या टायमाला पण आम्ही खान चेंज केला, बैल एक नंबर बारी झाली.
हम्म.
आणि एक तो त्याची ती धमक आहे की उद्या खान बदलला तरी आता बऱ्याच गाड्या मालकांचं असतं ह्याच खांदी पाहिन त्याच खांदी पाहिन. आता आम्हाला सवय लागलेली आहे पहिल्यापासून, आम्हाला शिकवण आहे की आपला बैल चारी खांदी चालला पण हे तत्व चाललं तर आपला गाडा टिकणार आहे. उद्या आमच्याकडे चारी बैलावर घरची बारी करायची म्हणलं तरी आमची तयारी आहे.
हम्म, हम्म, हम्म. आता जाता जाता एक मी शेवटचा प्रश्न विचारील. इंजान तुम्ही गाडवला थोडक्यात, जरी साडे अकरा लाखाची खरेदी असली तरी तुम्ही आणला त्यावेळेस वासरूच होतं. जडणघडण कशी केली इंजानची, काय सांगशाल?
आता त्याला रोज ट्रीटमेंट असेल, त्याला रोज वेळेत खुराक असेल. आता जे काम करतात शेतावर ते आमचे मामा आहेत, परत इथं वैभव आहे, विक्रांत आहे, आमचा बंधू आहे सौरभ भागवत. मग एक काळजी जी म्हणतो आपण आपल्या घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तीची काळजी घेण्याचं काम आणि सगळे सहकारी, म्हणजे आले की कुणी असं म्हणत नाही की माझा बैल आहे आणि त्याला काय कमी आहे, अशा हिशोबाने कोणी नसलं तर संकेत आहे, केदार आहे, सगळेच म्हणजे जिथं उपस्थित आहे असे सर्वच, सगळ्यांचं योगदान त्यासाठी मोलाचं आहे.
हम्म, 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 हम्म.
आणि असं आम्ही नसलो तरी बैल असं कधी की अडचण आली आणि मग बैल सोडायचा राहिलाय, एखादा डॉक्टर आलाय किंवा त्याला कुठंतरी औषध चारायचं राहिले, म्हणजे जो तो आपलं म्हणून करत असतो म्हणून ते यश आहे.
तर राजकारण करताय, समाजकारण करताय आणि हा नाद कसं पाहताय?
आपण राजकारण राजकारणाच्या बाजूला आहे, समाजकारण आपल्या कुटुंबाचं कुठंतरी समाजाशी देणं आहे म्हणून आपण ती सेवा करतोय.
हम्म.
आणि हा नाद आपला पारंपरिक आहे. बैल आज आहे आपल्या दावणीला असा विषय नाही, पहिल्यापासनं बैल आमच्या शेतावर आमच्या भागात नावाजलेली बैल होती, फक्त आपण आपल्या नावाने कधी तो प्रयत्न करत नव्हतो आणि योगायोगाने त्या प्रयत्नात आपल्याला देखील यश आलं आणि त्या यशाला सगळ्यांचे सहकार्य, सगळ्यांचं अमोल साथ.
हम्म, हम्म.
आणि काही गोष्टी गाड्या शेतात असं आहे, आपलं नीतिमत्ता चांगली असेल तर यश नक्कीच येतं.
हम्म, हम्म.
आपली नीतिमत्ता सगळ्यांची बैलं पळली पाहिजे एवढीच पाहिजे.
एक म्हणजे थोडक्यात चांगली मुलाखत दिली दादांनी, विचार आणि काय म्हणतात इंजान. अं, धन्यवाद तुम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि सांगताय आम्ही म्हणजे पिढ्यानपिढी चालित आलेला हा नाद, हा शेती आणि गाई सांभाळणं असेल किंवा नंदी सांभाळणं असेल, हा सगळ्या गोष्टी करताय तुम्ही.
शेती करीत आलेलो, मुख्य नारायण सेवा. हा हा बरोबर, दूध व्यवसाय. हा हा
आज इंजांनी तुमचं नाव असेल किंवा इंदुरी गावाचं नाव असेल सगळ्या पुणे नगर जिल्ह्यात केले, काय सांगशाल त्या?
इंदुरीचं मावळ तालुक्याचं केलं, पुणे जिल्ह्याचं पण नाव इंजांनी केलेलं आहे, पण नगर पुणे पूर्ण महाराष्ट्रात.
हां, काय सांगशाल त्याबद्दल, काय वाटतंय बाबा इंजानबद्दल तुमच्या काय भावना आहेत?
हा शिस्तीचा बैल आणि शांत आणि चारी खांदी पळतो, हे एवढं व्यवस्थित.
हम्म. आता तुम्ही येत नाही म्हणता घाटात वगैरे तुम्हाला.
घाटात क्वचित असतो आम्ही, जास्त नाही. हा पहिले आम्ही दादांना आम्ही कायम बरोबर असतो.
हम्म, हम्म.
आता बऱ्याच पाच सहा वेळा याची बारी पाहिलेली आहे आम्ही अशी.
हम्म, हम्म. वेगळापणा काय वाटतो आता तुम्ही एवढं समजा पळणारी बैल जरी नसली,
तो पळणारा वाटतच नाही, फक्त नम्रता आहे त्याच्या, पण त्याची नंतर ती चुणूक दाखवत होतो झुपल्यानंतर. हा मग वाटतच ना हा बाई एवढं अंतर एवढ्या कमी वेळात का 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 हा.
हां क्षमता, हा प दादा स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. पहिलं तुमचा परिचय सांगा.
मी अभिषेक राजेश डोरे, मी प्रशांतशेठ भागवत सरपंचाचा एक सदस्य आहे संघटनेचा.
हम्म. काय करता तुम्ही नेमकं संघटनेमध्ये, काय काम करता?
संघटनेमध्ये मी कांड्या असतो बैल धरायला.
हम्म. कांड्यावरती. आता इंजान तुम्ही मस्त कांड्यावरती असता, पण इंजान म्हटलं का एक तुमच्या गोट्यातली एक वेगळी ऊर्जा आहे, काय सांगशाल इंजानबद्दल?
इंजार म्हणजे आमच्या गोट्यातला देव आहे, त्या देवाने आम्हाला भरपूर काय दिलं आहे, तर शब्दात सांगण्यासारखं नाही की त्यांनी की आमचं नाव खूप मोठं केलं आहे.
हम्म. हम्म, हम्म, असंच नाव मोठं करीत राहू इंजान, हीच सदिच्छा शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
आणि थांबा, त्या वाडीतल्या पोरांजवळ सांगायचं.
वर आळत.
हां.
बरं, आता काय होतं, इंजान खाली झोपला, बारी एवढी समजा सेकंद तोड झाली, सगळं झालं, पण त्याला आळ्यात धरणं असेल किंवा बाकीच्या गोष्टी त्या पण करायला लागतात आणि ती सगळ्यात मोठी धरण्याची किंवा कंट्रोल करण्याची बैल सगळ्यात मोठी कला आहे. तिथं कोण असतं काय?
हां, ते आमचे अ, ठाकरवाडीतले पोरं आहे, अ, एक वीस पंचवीस पोरं असतात वरती धरायला.
हम्म. हम्म.
त्याला वरती गेल्या गेल्या धरतात पोरं की लागू नये बैलाला, काही होऊ नये, त्यामुळं पोरं कायम घाटात असतात ते.
हम्म, हम्म, हम्म.
ते आमचे बंधू आहे राहुल ढोरे, ते त्यांच्याबरोबर सर्व असतात.
हम्म. मग त्यांचंच नियोजन असतं सगळं म्हणून.
हां, त्यांचे ते सगळे.
कसं होतं मित्रांनो, इंजनची खान बदलल्याच्या नंतर एक वेगळी कामगिरी दिसली आणि मला वाटतं जुन्नर तालुक्याला दामन केलेलं या ठिकाणी जे जुन्नर तालुका हिंद केसरी बैलगाडा होता त्या ठिकाणी पहिल्यांदा इंजानचा खान बदलला. काय नियोजन किंवा ते रिस्क घ्यावे असे का वाटलं तुम्हाला, काय सांगशाल?
तर त्या घाटामध्ये आमची पहिली वारी ती दहा नव्याण्णव आली होती आणि फायनलसाठी आम्हाला काहीतरी वेगळं करायचं होतं, म्हणजे सेकंड अजून आत घालायचं तोडायचं होतं, म्हणून आम्ही की ट्राय केला की इंजानचा खान बदलूया.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं आम्ही फायनलला खान बदलला आणि फायनलला खान बदलल्यावर आमची एक नंबर फायनल झाली तिथं आणि दहा एक्क्याण्णव अशी बारी आली आकर्षक, म्हणजे सगळ्यात अ, आतून बारी आली.
हम्म. आतून. आता मला वाटतं तिथलं रेकॉर्ड तेच राहिले असं वाटतं दामनखेलचं. बरं, आता नियोजनाकडे येईन मी.
हम्म.
काय होतं, सगळे तुम्ही तरुणी किंवा कामधंदा बाकीच्या सगळ्या काही गोष्टी करून हा नाद जोपासणं, त्यातून एवढं मोठं यश, कसं नियोजन करता, काय सांगता?
अ, नियोजन हे अ, बैलांचं जुळवाजुळी हे आमचे अ, मार्गदर्शक स्वप्नील शेठ भागवत ते करतात. अ, परत अ, गुरांचं खाण्यापिण्याचं औषध वगैरे आमचे बंधू आहे सौ सौरभ शेठ भागवत ते करतात. आणि अ, छाती आमचे केदार भाऊ राऊत हे बैला छातीला असते इंजनला.
हम्म. हम्म, हम्म.
आणि बाकी आमची सगळी संघटना ही एकजूट आहे की घाटाच्या आधी जायचं असेल की सगळी सकाळी लवकर येतात, अ, घाट बैल चढवायला म्हणजे गाडीत भरायला, परत सगळं नियोजन ते आदल्या दिवशी ठरलेलं असतं कसं करायचं, काय कोणता बैल आहे काय नाही.
हम्म. हम्म. थोडक्यात परफेक्ट नियोजन आणि एकजूट असल्याशिवाय यश नाही भेटू शकत या क्षेत्रात.
हम्म.
आता मला एक सांगा, आता आत्तापर्यंत लोकांना एवढंच माहिती आहे का बाबा इंजान पंच्याऐंशी घाट एक नंबर मध्ये पळालाय, अजून वेगवेगळे काय रेकॉर्ड आहेत इंजानचे, काय सांग?
म्हणजे हिंदकेसरी घाटामध्ये सलग तीन दिवस घाटाचा राजा, तीन वर्ष घाटाचा राजा, दोन दिवस घाटाचा राजा, प्लस एक नंबर फायनल, दोन नंबर फायनल, म्हणजे त्यांनी एक दोन तीन हे शिवाय याच्या पुढे त्याचा आकडा गेला नाही आतापर्यंत घाटामध्ये.
हम्म. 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 तर काय खासियत काय वाटते तुम्हाला इंजानची?
असेच म्हणजे आता त्याचं दैवी शक्ती म्हणजे त्याला आता सांग सांगू शकत नाही त्याच्यामध्ये तो कधी काय करू शकतो.
हम्म.
ते- त्याचा मूड असेल तर तो एक नंबर फायनल करू शकतो, घाटाचा राजाही करू शकतो.
मग बैल एवढा काय असं मोठा वाटत नाही किंवा शरीराचा बांधा बिंदा एखादं काय होतं. आता बाकी जी बैल पळताना पाहतो आपण भरपूर काही काहींची मान इतकी हलती का बुवा काय, त्याच्या बघितलं असं वाटतं हा डायरेक्ट दीड सेकंद आतमध्ये घालतो काय, पण अं, इंजानकडे तसं काही बघितलं वाटतच नाही पळताना.
त्याचं स्ट्रक्चरच वेगळं आहे, त्याची म्हणजे झेप मोठी आहे बैलाची.
हम्म.
आणि लोकांचं म्हणणं आहे की आज पहिला तो जवळेकरांचा तो ह्यो पळायचा पाटा तो, त्या त्याची त्याला हे त्याची भूमिका त्याचा परत आपला पिंगळे जॅकेट पाखरा त्याची त्याची भूमिका त्याचा भाई त्या लेवल मिळतो बैल आता सध्या.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. आता बैल मागायला लोक फोन बिन करीत असेल, कसं करता नियोजन वगैरे कसं?
फोन करत फोन करतात म्हणजे आता आमचे आंबेटांचे सातपुते, परत मैदानकर वाटले यादारी म्हणजे शेट म्हणजे सगळ्यांना व्हिडिओ येतात.
हम्म. हम्म.
म्हणजे चार जणांच्या चार व्हिडिओ आले त्यातलं एक बैल आपण चॉईस करतो त्याच्यामध्ये, भाई आपल्या बैलाला कोणता बैल बसन त्या हिशोबाने नियोजन होतं.
हम्म. मी थोडक्यात इंजान अं, काय म्हणतात ते वेटिंगला आहे म्हणायचं लोक.
हा वेटिंगलाच आहे.
हा, आत्ता बैलगाड्यात सगळ्यात जास्त मागणी असणारा बैल म्हणायचं इंजान नाही का, शिस्त वगैरे बाकी सगळं म्हणजे शांत आणि झुपायला त्रास नाही कुठला, त्याच्यामुळे प्रत्येकाची इच्छा आहे बाबा इंजान संघ पळलं पाहिजे.
हम्म. हा
काय वाटतं एवढं समजा हे यश जे जे दिसतंय इंजान आल्याच्या नंतर काय काय बदल झाले संघटनेत वगैरे?
इंजानच्या घटनेमध्ये म्हणजे एकजूट पहिल्यापासून होती ती अजून जास्त झाली.
हम्म.
आणि त्यांनी सगळ्यात पहिले शिकवलं म्हणजे शिस्त, सकाळचं नियोजन संध्याकाळचं नियोजन त्याचं रतिबा सगळं म्हणजे शिस्त सगळ्यात महत्त्वाची.
हम्म.
त्या शिस्तीमुळे त्याला मागणी आहे.
हम्म. त्याच्यामुळे तुम्हाला शिस्त लागली नाही का?
हा
<laughs> मी थोडक्यात बघा मित्रांनो, एखादा बैल सुद्धा माणसाला शिस्त लावू शकतो. आता अजून काय सांगशाल पुढचं काय म्हणतात, आज जवळजवळ तीन वर्ष इंजान पळतोय, तुम्हाला रोज उड्या मारायला देतोय, पण जे वर्षात झालं त्यावेळेस काय वाटत होतं मनाला?
गोष्ट म्हणजे आता मला हळवळ होत होती ना अशी, म्हणजे एवढ्या दिवस आपण साजरा टिकून ठेवलं होतं ते शून्य मीटर झालं तसं तिथं, म्हणजे त्या दिवस मलाच लागत होतं कोणत्या गोष्टीमध्ये.
हम्म. हं. हम्म, हम्म, हम्म. आता परत सेंचुरी करायची तयारी चालू झाली.
चेंज काय तयार चालू आहे.
कालच्या यशाबद्दल काय सांगशाल थार?
कालचं यश म्हणजे की अपेक्षा निम्मी अपेक्षा म्हणजे अर्धी अपेक्षा त्याच्या होती आणि अर्धी अपेक्षा आपल्याकडे होती.
हम्म.
म्हणजे बैलाचं दोन दोन्ही वेळेस गाळा लांब गेली होती, पण त्याचं फायनलला तो आम्हाला माहिती की पहिल्या फेरीपेक्षा फायनल जास्तच पळतो, पब्लिक खाली बसली की डबल चिडतो तो.
हम्म, हम्म. हम्म.
त्या हिशोबाने त्यांनी बरं जे करायचं ते त्यांनी करून खान बाजूला करून दाखवलं.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.